शिवद्रोही संभाजी भिडेंवर गुन्हा दाखल करून अटक करा शिवप्रेमी शिवसेना उभाटाची मागणी लोणार छत्रपतींचं अपमान करणाऱ्या वाचाळवीर संभाजी भिडेंवर शिवद्रोहाचा गुन्हा दाखल करून अटक करा अशी मागणी शिवप्रेमी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा संघटक इतिहासाचे मार्गदर्शक तथा राष्ट्रीय मराठवाडा इतिहास परिषदेचे अध्यक्ष प्रोफेसर डॉ गोपाल बछिरे तालुका प्रमुख ॲडवोकेट दीपक मापारी शहर प्रमुख गजानन जाधव सर यांच्या नेतृत्वात पोलीस स्टेशन लोणार इथं देऊन गुन्हा दाखल होण्यासाठी आंदोलन केलंय छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासह अनेक महामानवांविषयी संभाजी भिडे या विकृत व्यक्तीनं यापूर्वीही वादग्रस्त वक्तव्य केलं छत्रपती शिवाजी महाराज संपूर्ण देशाचा आराध्य दैवत आहेत त्यांचा इतिहास व व्यवस्थापनाचे धडे संपूर्ण जगातील विद्यापीठात शिकवले जातात सहा जूनला महाराजांचा राज्याभिषेक सोहळा असतो आणि स्वराज्याची राजधानी रायगडावर तो भव्य प्रमाणात दरवर्षी लाखो शिवप्रेमींच्या उपस्थितीत साजरा होत असतो कोल्हापूर इथं सहा जून हा राज्याभिषेक सोहळ्याचं नामशेष करून टाकला पाहिजे असं निर्लज्ज वक्तव्य करणाऱ्या मनोविकृत व शिवद्रोही संभाजी यांच्यावर शिवद्रोहाचा गुन्हा दाखल करून ताबडतोब अटक झाली पाहिजे अशी मागणी शिवप्रेमी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा संघटक इतिहासाचे मार्गदर्शक तथा राष्ट्रीय मराठवाडा इतिहास परिषदेचे अध्यक्ष प्रोफेसर डॉक्टर गोपाल बछिरे तालुकाप्रमुख अॅडव्होकेट दीपक मापारी शहर प्रमुख गजानन जाधव शहर उपप्रमुख लुकमान कुरेशी शहर संघटक ताना जी मापारी प्रमुख गोपाल मापारी अल्पसंख्याक तालुका प्रमुख अशफाक खान अल्पसंख्याक शहरप्रमुख इकबाल कुरेशी अल्पसंख्याक फहीम खान विभाग प्रमुख तानाजी अंभोरे ज्ञानेश्वर दुधमोगरे श शहर प्रमुख श्रीकांत मादनकर युवा तालुका उपप्रमुख अमोल सुटे विजय घोडके मंगेश मोरे रवींद्र जाधव शेख शमीम कैलास जावळे गणेश भोसले रामा जावळे यांच्यासह मोठ्या संख्येने उपस्थित शिवसैनिकांनी पोलीस स्टेशन लोणार इथं फिर्याद देऊन गुन्हा नोंद करण्यासाठी आंदोलन केलं सूर्या मराठी न्यूज साठी सय्यद जहीर लोणार बुलढाणा शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेका निमित्त होत असतो त्या सोहळ्याला नामशेष करण्याची भाषा या नामर्द व्यक्तीने केलेली आहे ज्या नाम नामर्दाच्या विरोधात पोलीस स्टेशन लोणारे ते गुन्हा दाखल करण्यासाठी आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे सर्व पदाधिकारी जमलेले आहेत या दराधामावर गुन्हा हा दाखल झालाच पाहिजे महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा